अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर एक अनुभव होता, तो आपल्या ग्रुपवर आला होता. इरादे लाखों बनते बनकर टूट जाते हैं, लेकिन अक्कलकोट वही आते हैं जिन्हें खुद स्वामी बुलाते हैं. तर मित्रांनो, ज्या व्यक्तीने हा अनुभव टाकला त्याने हे वाक्य पहिल्यांदाच अक्कलकोटला गेल्यावर वाचलं होतं आणि तेव्हापासून त्यांची स्वामींबद्दल श्रद्धा वाढतच गेली. आणि ते तेव्हा पुण्याला नोकरी करत असल्यामुळे रूम करून राहत होते आणि त्यांना शनिवार आणि रविवारी सुट्टी असायची. आणि एके दिवस अशा 2-3 दिवस सुट्ट्या आल्या होत्या आणि ते दुपारी जेवण करून आपल्या रूमवर येऊन बसले होते. आणि तितक्यात त्यांचा रूम पार्टनर आला आणि म्हणाला, उद्या सुट्टी आहे, आम्ही अक्कलकोटला जातोय, तू येणार का? त्यांनी कशाचाही विलंब न करता लगेच त्यांना हो म्हणाले. ते मध्यरात्री अक्कलकोटला पोहोचले, बस स्टँडवर उतरले. बसमधून उतरलेले प्रवासी सोडले तर आसपास कोणीच नव्हते. आणि तिथे त्यांना एक काका भेटले आणि त्यांनी त्यांना भक्तनिवासापर्यंत सोडले. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही आमचं आवरून आम्ही मंदिरात गेलो आणि त्यांचं लक्ष प्रवेशद्वाराच्या वरती गेलं आणि तिथे त्यांना हे वाक्य दिसलं. आणि नंतर ते दर्शन घेण्यासाठी आतमध्ये गेले. दर्शन वगैरे घेतल्यावर त्यांना तेथील पुजारी महाराजांनी स्वामींच्या चरणांवर असलेली फुलांची एक माळ दिली आणि त्यांना आश्चर्यच वाटले की आम्ही 3-4 जण तिथे उभे असून ती माळ फक्त त्यांनी त्यांनाच का दिली? आणि त्यांच्या मित्रांनाही ते खूप आश्चर्य वाटलं आणि तेव्हापासून त्यांचा विश्वास खूप दृढ झाला की स्वामींची त्यांच्यावर कृपा आहे. आणि त्यानंतर देखील ते स्वामी भक्त आहे, स्वामींची सेवा करतात आणि त्यांना अनुभव देखील खूप आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की स्वामींवर विश्वास ठेवा, चांगले कर्म करा, ते तुम्हाला कधीच भटकून देणार नाही, नेहमी सदैव तुमच्या सोबत राहतील आणि तुमच्या अडचणीच्या काळात तुम्हाला साथ देखील देतील. तर मित्रांनो, हे वाक्य खरंच आहे. तर आपण कर्म वगैरे सगळं चांगलं केलं पाहिजे. स्वामींची कृपा आपल्यावर नक्कीच लाभत असते. आपल्याला संकटातून, अडचणीतून स्वामी समर्थ महाराजच मार्ग दाखवत असतात, त्यातून बाहेर काढत असतात. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही देखील सेवा करा, सेवेकरी व्हा, तुम्हाला देखील असेच अनुभव येतील. तर मित्रांनो, हा अनुभव कसा वाटला? आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. नवीन सेवेकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
इरादे लाखों बनते बनकर टूट जाते, लेकिन अक्कलकोट वही आते जिन्हें खुद स्वामी समर्थ बुलाते. श्री स्वामी समर्थ.